तर हे बघा मित्रांनो, सासवडचा घाट उतरतोय आता आपण खाली या घाटामध्ये. तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एक किस्सा सांगायचा तुम्हाला. मगरपट्ट्यावरून एक कपल बसले गाडीमध्ये. त्यांना मला सोडायचं होतं कुठं, नरे साईडला. त्यांना नरे साईडला सोडायचं होतं आणि गाडीमध्येच त्यांचं बोलणं चालू होतं. म्हणजे ॲक्च्युली काय आहे ना, त्यांनी मला फसवायचा प्रयत्न करत होते. तर गाडीमध्येच त्यांचा प्रयत्न चालू होता, म्हणजे त्यांचं बोलणं चालू होतं की सगळे पैसे खर्च झाले, माझ्या अकाउंटला 500 रुपये राहिले, त्या दिवशी तू 500 दिले, सगळे 500 खर्च झाले. ॲक्च्युली ते काहीतरी इंटरव्ह्यूसाठी आले होते कुठल्या तरी. तर असा विषय आहे मित्रांनो, कधी कधी कस्टमरला ओळखून घ्यायचं. तर मी त्यांना गाडीत ओळखून घेतलं, म्हणलं यांचा पैशाचा प्रॉब्लेम दिसतोय. तर मी जेव्हा त्यांना ड्रॉप केले तर त्यांचं म्हणणं होतं की सर आमचं पेमेंट ऑनलाईन आहे. म्हणलं सर इथं बघा, तुम्हाला वाचता येते, हे बघा इथं कलेक्ट कॅश म्हणून दाखवते, तुम्हाला पेमेंट द्यावं लागेल. आणि मी नाही का तोपर्यंत गाडी लॉक केली आणि त्यांना उतरूच दिलं नाही खाली. तर मग त्यांच्याकडे ऑप्शन नव्हता. तर म्हणले सर आम्ही केले, पण आता तुम्हाला परत पेमेंट करावं लागेल. म्हणलं सर परत करत नाही तुम्ही, तुम्ही एकदाच पेमेंट करताय, तुम्ही पेमेंट केलेलंच नाही, तुम्हाला पैसे द्यावं लागेल. मग त्यांच्या त्या दुसऱ्या मुलींनी काढले 500 रुपये. तर तो मुलगा म्हणतो नको नको मी करतो. मग त्यांनी पेमेंट केले, ते 437 रुपये झाले होते. तर 437 रुपये दिले. म्हणजे असं पण काही काही कस्टमर बनवा बनवी करते. आपण त्याच्यामधूनच आलेलो आहे आणि आपल्याला कस्टमर बनवल का? आपण पण आपल्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, असं नाही की केलेलं नाही म्हणून. त्यांचं जरा जास्तच चालू होतं, पण मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या वयात केलेल्या आहे. आपलं पण लव्ह मॅरेज आपण केले, असं तसं मॅरेज आपण केलं नाही. तर त्यांनी मला फसवायचा प्रयत्न करत होते, पण आपलं नाव आहे ज्ञानी भाऊ, आपण फसूच शकत नाही बिलकुल. तर आता बघा मित्रांनो, आपण एका कंपनीमध्ये आलेलो आहे इकडं. एका सरांना नोवा हॉटेल खराडीवरून, विमाननगरवरून इकडं आणून सोडले. तर आता इथून ट्रिपा वाजते. आता इथं सावलीखाली मस्त थांबलो होतो. तर हा किस्सा कालचा आहे मित्रांनो. काल पण आपण 3000 रुपयापर्यंत अर्निंग केलेलं आहे. आणि आता आपण इथून एखादी ट्रिप घेऊन डायरेक्ट आपल्या घराकडे जाऊया. उन्हामध्ये आराम करायचा, परत संध्याकाळी आपल्याला चालू करायचं आहे. तर मित्रांनो आता आपण बघा आज आलो होतोय Intercity trip घेऊन बारामती साईडला लाटे या गावाला. सासवडवरून समोर 2 ते 2.5 तास लागले आपल्याला. 1745 रुपये कस्टमरचं बिल झाले आपल्याला भेटले. एक मिनिट. तर मित्रांनो कस्टमरचं बिल झाले 1745 रुपये आणि आपल्याला दिले 1500 काहीतरी रुपये दिले आपल्याला. किलोमीटर होतं काहीतरी 88 किलोमीटर काहीतरी होतं. स्वारगेटवरून आपल्याला ट्रिप पडली होती डायरेक्ट ती. तर जवळपास आपल्याला ती 15-16 रुपये किलोमीटरनं पडली. तर चांगलं आहे, नॉनस्टॉप आलो आहे 2-2.5 तासामध्ये. आता इकडून मुश्किल दिसतंय मला थोडं रिटर्न पडणं, पण पडल इकडं उरळी कांचन इकडं तिकडं कुठंतरी साईडला पडेल. तर ती एखादी ट्रिप घेतो मी इकडून कुठंतरी. आता काय 2 वाजले, आता मस्त सावलीमध्ये कुठंतरी गाडी लावायची आणि मस्त आराम करायचा. आणि नंतर मग संध्याकाळचं 4 वाजता नंतर जेवण वगैरे करतो आता कुठंतरी. मग नंतर बघायचं कुठंतरी कुठं पडतं ते ट्रिप. मी फर्स्ट टाईम मित्रांनो Intercity trip घेऊन आलो आहे. मी Intercity trip यासाठी घेऊन आलो आहे, मी सकाळी गेलो होतो सिंहगड रोडला. सकाळी मी सिंहगड साईडला गेलो होतो, सिंहगड रोड साईडला स्वारगेटच्या समोर. तर तिकडून मला जे पाहिजे ते ट्रिपच पडत नव्हती. तर म्हटलं चला आपण आता हीच ट्रिप घेऊन घ्यायची. मला एक दुसरी पण इंटरसिटीची पडली होती, पण ती थोडी कमी पैशाची होती, 40 किलोमीटरची. तर म्हटलं ही ट्रिप घेऊ आपण. तर ही ट्रिप परवडली. तर CNG पण काही जास्त लागला नाही. मला वाटतं काय CNG आपल्याला लागला असेल 300-350 रुपयाचा, जास्त CNG लागला नाही. CNG पण भेटला आहे आपल्याला जेजुरीमध्ये, CNG पण भरून घेतला आहे. आणि आता कुठंतरी हॉटेल बघावं लागेल. इकडं हॉटेल पण खूप दिसते मला. मस्त जेवण करायचं, जेवण करून मस्त 1-2 तास आराम करायचं. तोपर्यंत ट्रिप पडलच आपल्याला. ट्रिप पडली की मग निघायचं मित्रांनो. आणि आपली आज नाईट शिफ्ट आहे, त्यामुळं आपण काही टेन्शन नाही. संध्याकाळपर्यंत आपल्याला पुण्यात पोचायचं आहे, निवांत पोचू. 1000-1200 रुपये पण भेटले इकडून तरी पण खूप झाले. म्हणजे सकाळी आपण 600 रुपयाचं काम केलं होतं आणि हे 1500 का 2000 काहीतरी झाले अर्निंग. आणि आता 1000-1200 झाले म्हणजे 3-3,500 रुपये होतील आपले. म्हणजे 1000-1500 रुपये आपला खर्च आणि 2000 रुपये प्रॉफिट आजच्या तारखेचं. काल पण मी 3000चं काम केलं होतं. तर असा विषय आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता बघा आपण जेवायला थांबलेलो आहे. आरुष व्हेज नॉनव्हेजला थांबलोय आता आपण. तर करू जेवण मित्रांनो. गाडी लॉक करून घेतो. टायरमधली हवा कमी झाली वाटते, हव्याचं काही कळत नाही उन्हाळ्यामध्ये. तर बघा मित्रांनो कशी सावली आहे, इथं आपण थांबलोय. तर आता करतोय मस्त जेवण इथं आरुष हॉटेलला. शनिवार आहे, पण आता काय कळना मला काय करायचं ते दाखवतो तुम्हाला. मी जेव्हा गाडी शिकत होतो तेव्हा त्या क्लासवाल्यांनी आणलं होतं, तेव्हा गाडी चालवता येत नव्हती, खूप घाबरत होतो. आज एकटा घेऊन चाललोय गाडी, तर चांगलं वाटतंय मनाला. आणि एकटं चालवण्यामध्ये गाडी आणि कस्टमरला घेऊन गाडी चालवण्यामध्ये खूप फरक आहे. पण त्यांना घेऊन गेलो तर ते एकदम म्हणजे नाही का, म्हणजे असं चूप बसावं लागतं, काही बोलणं नाही चालणं नाही. एखादं कोणी कोणी बोलतं बरं का, पण सगळे लोक असे बोलत नाहीत. त्यामुळं डेंजर घाट आहे हा पण. तिकडून येताना थोडं भारी जाते गाडी चालवायला. इथं इथं पण ट्रेनिंग दिली होती क्लासवाल्यांनी, पण गाडी जमत नव्हती. तरी पण प्रॉपर आता एका हाताने गाडी चालवतोय आणि कॉन्फिडन्सली चालवतोय. हा फरक आहे. एकदा कुठली पण गोष्टीची प्रॅक्टिस झाल्यावर, आता प्रॅक्टिस झाली ना गाडी चालवायची, एवढाच फरक आहे, बाकी काही फरक नाही आहे. आता आपल्याला इकडून ट्रिप पडेलच. आता मी इकडे आलो तर एक काम आहे मला वडकीला, तर ते काम करून जातो वडकीवरून. हे बघा, ट्रक आले मधामध्ये. लक्ष खूप पाहिजे. स्पीडमध्ये गेले, समोरून गाडी आली तर विषयच गंभीर होतोय. हे बघा, गाड्या थांबल्या एका मागे एक. क्लच नाही दाबावं लागत उतरताना. क्लच दाबला आणि गाडी स्पीडमध्ये पळते कचकन, मग काही खरं नाही. राईटला वळताना थोडं अडचण येते, पूर्ण व्ह्यू क्लिअर दिसत नाही ड्रायव्हर साईडला, त्यामुळं बघूनच उतरावं लागतं. आणखी उतरलोच नाही आपण पूर्णपणे घाट. गो स्लो म्हणते, गाडी स्लो चालवण्याचाच फायदा आहे. तिसऱ्या गिअरमध्ये गाडी ठीक आहे, दुसऱ्या गिअरमध्ये गाडी थांबते लगेच क्लच दाबून उचललाय की. सिटीतल्या सिटी ट्रॅफिक असते पण ट्रिपा पडते, इथं ट्रिपा पडत नाही. परत आता Intercity जर मुंबईला पडली तरच जाणार एखाद्या वेळेस. मुंबईचा अनुभव घ्यायचा आहे आपल्याला. हे बघ, रिक्षावाला इथं पण थांबत नाही, इथं पण समोर काढली. मुंबईचा एक्सपिरियन्स घ्यायचा, मुंबई पडली तर जाऊ एखाद्या वेळेस, नाही तर मग आता Intercityला टाटा बाय बाय. आपलं सिटीतच करायचं काम, सिटीतच एक नंबर काम होत आहे. इथं पण काहीतरी फोडायचं काम चालू आहे, रोड मोठा करते वाटतंय. हा रोड मोठा करायचा विचार आहे. रोड मोठा होणारच आहे, समोरपर्यंत खालीपर्यंत मोठा होणार आहे रोड. चांगली गोष्ट आहे बघा.
शिवाय मी तुम्हाला दम देणार नाही सर. मला कल्पना नाही ही नोकरी मिळणार हे जेव्हा मला कळलंय ना सर, तेव्हापासून किती आनंदात आहे सर. मी काय हो, माझ्या घरचा प्रत्येक माणूस किती आनंदात आहे सर, कल्पनाच नाही तुम्हाला. तुम्ही मला फोन केला.
तर मित्रांनो, आपल्याला काही रिटर्न ट्रिप पडली नाही, तर आपण चाललोय मित्रांनो रिटर्न. हे बघ, आता आहे आपण सासवडच्या घाटापर्यंत आलोय आता आपण. तर असा विषय आहे, म्हणून मी Intercityची ट्रिप घेत नाही. मुंबईला पण गेलं तरी मुंबईला पण काय मला वाटत नाही लवकर ट्रिप पडत असेल, म्हणून मी आज फर्स्ट टाइम intercity घेऊन आलो होतो. आणि बघा आपल्याला ट्रिप पडली नाही, तर मग मी काय केलं, जे रोडने असतात ना पॅसेंजर त्यांना घेऊन मी आलो, तर ते 340 रुपये भेटले आपल्याला. आणि आधीचे आपल्याला ते 1500 आणि आधीचे काही झाले होते, म्हणजे असं 2500 रुपयाचं अर्निंग आपलं झालेलं आहे आजच्या तारखेमध्ये. आणि आता जवळपास आणखी 10-15 किलोमीटर समोर गेल्यानंतर आपल्याला ट्रिप पडल. तर असा विषय आहे मित्रांनो, त्यामुळं मी Intercityची ट्रिप घेत नाही, सिटीतल्या सिटीमध्ये करतो आणि माझा जॉब पण असतोय, त्यामुळं ते मला योग्य पण राहतं. आणि हे बघा एकटाच चाललोय आता मस्त, काय टेन्शन नाही, लगेच आलोय. पण आता आपण लगेच पुण्यामध्ये पोहोचणार लगेच 20 मिनिटामध्ये. बघा घाटापर्यंत बोपदेव घाटातून गेलो होतो जातानी. तर असा विषय आहे मित्रांनो, सिटी ट्रॅफिक असते मान्य आहे, पण ट्रिपा पडतात कंटिन्यू, असं ट्रिप बघायची वाट बघायचं काम नाही. आणि आपण जिथं जेवायला थांबलो होतो ना तिथं दाबून जेवलो चांगलं चिकन. शनिवार होता पण काय इच्छा झाली चिकन खायची, तर चिकन खाल्ले. त्यांना वाटले 2 रोट्या खाईल, त्यांनी 2 रोट्या मारल्या आणि म्हणले होईल असं त्यांना वाटले, पण मी 7 रोट्या खाल्ल्या मोठ्या मोठ्या गरम गरम. तर ते हसायला लागले, म्हणले एवढं जेवण कोणी करत नाही रोटीसोबत, म्हणले जास्तीत जास्त हार्डली म्हणले 4-5 रोटी 4 खातात, म्हणले तुम्ही 7 खाल्ल्या. तर असा विषय आहे मित्रांनो. बघा आपण आलोय आता सासवडच्या घाटामध्ये इथं. आता काय आपण ट्रिप मारणार नाहीत, आता 1-2 ट्रिप मारेल, नाही तर मारणार नाही. आज आराम करतो मस्त. सकाळी बोपदेव घाटातून गेलो होतो, काय घाट आहे तो एकदम डेंजर घाट आहे तो पण, डायरेक्ट जाग्यावर टर्न आहे 1-2 जाग्यावर. तर थोडं पण काय नाही, आता जमली गाडी, आता सवय झाली गाडी चालवा.